अरे थांब थांब, मला महत्वाचा कॉल आला. हॅलो, हां, दिल्लीला का उद्या? बरं बरं, आपलं पेमेंट केलं ना? हा, उद्या येतो. हा, ठेवू का?
तू काय फेकतो राव तू? आमच्या गावात तर नेटवर्कच नाही, तुला कसं काय फोन लागला?
अरे हा दिल्लीचा फोन आहे, माहिती का तुला?
हा, काय तू काय बाळू, कधी आला काय?
काय नाही रे, सकाळी चालू.
काय भेट नाही गाठ नाही काय नाही.
काय नाही, सकाळी चालू रे.
काय आजकाल तू दिसत नाही आपल्याला.
हा, आपले मुंबई पुण्याला शो होता, फक्त आपल्याला बघा 500 रुपये.
हा, 500 रुपये?
हा, मग नात करतो काय? काय तू माझं विचारायला, तुझं काहीतरी सांग की रे.
माझं काय सांगू, महेश इकडं शेतीवाडी करतोय, 20-50 एकर रान आहे आपल्याला इकडं.
हा, 50 एकर?
हा, मग सोयाबीन पेरली या वर्षी आपण.
हा का?
हा, आठ बैल आहेत हे, तिथं दोन, तिकडं चार. ही आपली गाडी दिसते का?
हा, ही गाडी केव्हा घेतली रे?
आताच घेतली.
किती दिवस झाले?
महिना एक दिवस झाले.
हो का?
हो, कशी वाटली तुला?
आणि बरी आहे, चांगली.
अशा चार गाड्यात माझ्याकडं आणि अशा दोन.
हो का? पैसा कमवतोय राव तो.
मग तुम्हाला चिल्लर समजतो काय?
तुला कशाला चिल्लर समजू? मला बघायला 500 रुपये घेतात फक्त.
अरे आमच्या बैलाचे शेण काढायला 500 रुपये रोज देतो आम्ही. तू काय बोलतो? काय बोलतो राव तू? माझ्या बैलाचे
अरे थांब थांब, मला महत्वाचा कॉल आला. हॅलो, हां, दिल्लीला का उद्या? बरं बरं, आपलं पेमेंट केलं ना? हा, उद्या येतो. हा, ठेवू का?
तू काय फेकतो राव तू? आमच्या गावात तर नेटवर्कच नाही, तुला कसं काय फोन लागला?
अरे हा दिल्लीचा फोन आहे, माहिती का तुला?
हा, काय तू बोलतो राव तू? उगाच तुझ्या नादी लागलो राव. काय जातो आम्ही. काय राव, तुझा भाऊ भेटला होता, लई मोठ्या मोठ्या बाता मारायला लागला, फेका मारायला.
अरे तू जर शाना असशील ना, त्याच्या नादी नको लागू, त्यांनी लय जणांना येडं केलंय रे.
हा बाबो, वाचलो आम्ही.
मला तर वाटतंय आज तुझाच नंबर होता.
बरं बाबा, त्याच्या नादी लागून वाचलो मी, जातो मग.
हा हा, ये.
काय म्हणतोय मला त्याचा भाऊ येडा आहे, मला तर वाटतं हे दोघं बी येडे आहेत. बरं झालं हो वाचलं मी. बाबा, ह्यांच्या कशाला नादी लागायचं, आपापले कामधंदे.